नमस्कार. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिकेचे व्रत केले जाते. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यांमध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळावा यासाठी करतात. असं म्हणतात की या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीचीही पूजा आराधना करतात. यंदा 26 ऑगस्ट 2025 रोजी हे व्रत साजरे केले जाईल. चला तर मग जाणून घेऊया हरतालिका पूजेचा शुभ मुहूर्त आणि तिथी. हरतालिका तिथी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी 25 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजून 34 मिनिटांनी सुरू होणार असून ही तिथी 26 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजून 54 मिनिटांपर्यंत असेल. उदय तिथीनुसार मंगळवार 26 ऑगस्ट 2025 रोजी हे व्रत साजरे केले जाईल. हरतालिका पूजेचा शुभ मुहूर्त पहाटे 5 वाजून 56 मिनिटांपासून ते सकाळी 8 वाजून 31 मिनिटांपर्यंत असेल. तसेच या हरतालिका पूजेचा शुभ मुहूर्त कालावधी 2 तास 35 मिनिटांचा असेल. तर चला बघूया हरतालिका पूजेची मांडणी कशी करावी ते.
ज्या ठिकाणी पूजा करायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्या. चौरंग किंवा पाट ठेवून केळीच्या पानांनी किंवा खांबांनी त्याची सजावट करा. चौरंगावर गौरी शंकराची मूर्ती स्थापित करा. पूजेसाठी लागणारे साहित्य जसे फुले, पत्री, धूप, दीप, नैवेद्य इत्यादी जमा करून ठेवा. हरतालिकेच्या व्रतामध्ये उपवास करणे महत्त्वाचे आहे. स्त्रीला निर्जल पाण्याशिवाय किंवा फलाहार घेऊन उपवास करावा. प्रातःस्नान करावे. गौरी शंकराची षोडशोपचारेपणे पूजा करावी. 16 प्रकारच्या उपचारांनी पूजा करावी. यामध्ये आवाहन, आसन, पाद्य, अर्घ्य, आचमन, स्नान, वस्त्र, यज्ञोपवीत, गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य, नमस्कार, प्रदक्षिणा इत्यादी उपचार असतात. पूजेच्या वेळी ओम गौरी शंकराय नमः या मंत्राचा जप करावा. हरतालिकेची कथा ऐकावी. रात्री जागरण करून भजन, कीर्तन आणि देवीची आराधना करावी. दुसऱ्या दिवशी सकाळी रुईच्या पानाला तूप लावून ते चाटून उपवास सोडावा. सर्वांना तुम्हाला हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. हिरवी साडी नेसून 16 शृंगार करा, जेणेकरून आपली संस्कृतीही टिकून राहील. धन्यवाद.